हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बरोबर आता संध्याकाळ झाली, सव्वा पाच वाजत आहे आणि आपल्या कामाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर इथे ना माझ्या सायंकाळच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात पहिलं जे काही काम असते ना ते म्हणजे बाहेर टाकलेले कपडे घरात घेऊन जायचे, जिथल्या तिथे ज्यांचे त्यांचे ठेवायचे, जेणेकरून सकाळच्या वेळी गडबड होणार नाही आणि प्रत्येकाला त्याचे कपडे हे व्यवस्थित जिथल्या तिथे दिसणार. तर स्मितूचंच खास करून असते गडबडीचं आणि बाकी माझं वगैरे जे काही आहे ते रिलॅक्सच असते, त्याच्यामुळे तेवढं काही टेन्शन नाही आहे. पण आता सवय झाली आहे की सगळ्यांचे कपडे जागच्या जागी ठेवायचे आणि हा गोंधळ होऊ नये म्हणून ना एक पाच ते दहा मिनटाचं काम असते हे. तर नेहमी नित्यक्रमाने हे करतच असते. तर रिदू ना बघू शकता तुम्ही की कचरा जो आहे ना तो खाली पडलेला तो उचलून कंपाऊंडच्या आपल्या बाहेर टाकत आहे. तर आता स्मितूला मी कधी कधी ह्या गोष्टी सांगत असते की मला जर कधी ह्या गोष्टी करायचा त्रास आला, कंटाळा आला झाडझूड वगैरे करायचा आणि वेळ जर खूप होत असेल बाहेरचं वगैरे होतपर्यंत संध्याकाळ जास्तच, तर ना मी त्याला म्हणते की हे पानं पानं उचलून ना एका टोपलीमध्ये जमा करून बाहेरच्या साईडला टाकून दे. झाडू वगैरे नाही सांगत त्याला झाडू मारायला, पण पानं जर उचलले की अंगण एकदम स्वच्छ होऊन जाते, कारण माती वगैरे नसतेच, फक्त पानांचा जो आहे ना पालापाचोळा तोच असतो. मग मी त्याला सांगते आणि त्याचं बघून ना हा महाशय काम करत होता त्याचं आणि खूप मस्त्याखोर करायला लागला आहे. एकटाच असते पण एकट्यामध्येच त्याला इतकी बुद्धी कुठून सुचते ना ते काही समजत नाही आहे. आणि त्याचं आता वय वर्ष बघायला गेलं तर फक्त फक्त पावणे दोन वर्ष. पण हे बघू शकता तुम्ही, घरात गेली आणि परत आली मी की याला बघायला काय करते म्हणून, तर हा महाशय ना असा करत होता, याच्यावरून चढून त्याला तिकडल्या साईडला जायचं होतं. तर अशा त्याच्या मस्त्या ज्या आहे ना ते चालू असते. तो आवाज देऊन देऊन लोकांना खूप त्रास देतो, काका काकू दीदी दादा असं त्याचं चालूच असते. आणि खूप असा बोलका आहे, बोलतल्या बोलतच राहते सगळ्यांसोबत. आणि त्याला आता काही पाहिजे असलं ना तर बिनधास्त सगळ्यांना मागवून घेतो. चॉकलेट झालं किंवा पाणी झालं, काही खायचं असेल, बिक्की झालं, ह्या गोष्टींना तो खूप असा लवकर शिकला आहे. स्मितूपेक्षा त्याची जी ॲक्टिव्हिटी आहे ती खूप फास्ट आहे असं मला तरी जाणवलं आता. आणि आता इथे बघू शकता मी कपडे जे आहे ते ॲज it is ठेवत आहे जिथल्या तिथे. तर ना पाच ते दहा मिनटाचं काम असते. ह्या गोष्टीमुळे ना खूप आपलं जे सकाळचं काम आहे ना ते हलकं होते. जर कुणाला जर सवय असेल की आणून ठेवायचं आणि तसंच कुचकल्यासारखं ठेवून द्यायचं, तर तसं नको करत जा. अशा पद्धतीने ठेवत जा, जेणेकरून आपल्यालाच खूप सारे कामं जे आहेत ते हलके होतात आणि शेवटी करून करून सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यालाच कराव्या लागतात. म्हणून ना पाच पाच मिनटं वेळ काढून सगळ्या गोष्टी दोन मिनटात होईल असं डोक्यात विचार घ्यायचा आणि करत जायचं. माझंही असंच असते, मुलांमुळे ना खूप दमल्यासारखं होते. कधी असं वाटते की तिथले तिथे कामं राहू द्या आणि मुलांना घेऊन छान असं फेऱ्या मारावं भोवताल मस्त जे काही आहे आपलं एरिया इथे. पण तसं न करताना मी असं करून ठेवते. भरपूरशा बाया अशा बघते मी की त्यांना घरातले कामं राहू देतात आणि बाकी मुलांना वगैरे घेऊन फिरतात, पण मला तरी ते योग्य वाटत नाही. आणि हे जरी नसले ना तरी मग मी पटापटा थोडंसं लवकर करते अर्ध्या तासाच्या आधी आणि मग नंतर मुलांना घेऊन ना बाहेर जाते. तर इथे बघू शकता ही रूम ऑलमोस्ट झाली आहे, थोडक्यात केली कारण बाहेर जायचं होतं. बेडशीट वगैरे काढत बसली असती ना तर खूप वेळ होऊन जातो. आणि त्याच्यानंतर ना सोफावर वगैरे काहीच खराब नसते, कारण मुलांना मी दरी टाकून खाली जेवण करायला, खायचं प्यायचं असेल ना तर खाली त्यांना सांगते की बसा दरीवर, दरीवर जे काही सांडलेलं असते लगेच बाहेर उचलून नेऊन टाकते. वेळ आपलं जे काही काम असते ना ते हातच्या हाती जेव्हाच्या तेव्हा जर केलं ना खूप असं हलकं होत जाते. आणि इथे फक्त पेंडिंग असते ते माझे भांडे, कारण बाहेरच्या साईडला भांड्यांचं असते घासायचं आणि ते उन्हात थंडीत किंवा मग पावसात त्या गोष्टी मला ना नकोशाच वाटते. आणि आता ते सवय होऊन गेली आहे की आता जेवलं की तसंच ठेवून द्यायचं खरकटं वगैरे विसळून आणि नंतर मग जेव्हा नळं येतात तेव्हा ते भांडे घासायचे किंवा रात्रीचं पण तसंच सकाळीचे एका वेळेस घासायचे, असं आता सवय झालेली आहे, त्याच्यामुळे काही वाटत नाही. आता इथे ओटा पण छान असा पुसून घेतला, जास्त काही खराब नव्हताच, पण दूध चहा याचे थेंब जे पडलेले असते ना त्याच्यामुळे मुंग्या खूप जास्त होते. म्हणून म्हटलं चला एक ओला कपडा थोडंसं पाणी टाकून ना तिथल्या तिथे पुसून घेतलं, लगेच झाडू मारून घेतला. कचरा बघू शकता तुम्ही काहीच नाही आहे, पण असं असते की तिन्ही सांजेला आपल्या घरातला हा झाडू मारायलाच पाहिजे, जेणेकरून आपल्या घरात ही लक्ष्मी कायम येत राहिली पाहिजे. आणि ना एक म्हण आहे की जिथे स्वच्छता तिथे ही लक्ष्मी नेहमी कायम नांदत असते. तर खरंच आहे, कारण आपण स्वच्छ ठेवलं तिथेच नेहमी पॉझिटिव्हिटी येत राहते, पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतात. एकदम छान असं आपलं घर टवटवीत दिसते, नीटनेटकं प्रसन्न राहते आणि खरंच मग त्या घरामध्ये लक्ष्मीच्या रूपात आपल्या जे काही आहे त्या गोष्टी योग्य दिशेने होत राहतात. म्हणजे जे काही आपले विचार आहे ना ते पॉझिटिव्हली बदलत राहतात आणि मग खरोखरच त्या गोष्टी कष्टा थ्रू किंवा मग आपले जे काही पॉझिटिव्ह विचार आहे किंवा चांगल्या गोष्टी आपण करतो ना, एकदम बघा जसं जसं आपण पॉझिटिव्ह विचार करतो ना तसं तसं आपली जी एनर्जी आहे ती एकदम वाढत जाते. आणि जर एनर्जी आपली वाढली ॲटोमॅटिक तर आपलं जे काही इन्कम सोर्स आहे ते ॲटोमॅटिक वाढते, कष्टाला पर्याय नाही आहे असं म्हटलं जाते. तर ती मनसुद्धा खरीच आहे. आणि इथे बघू शकता रिधूला उठवलं, त्याला म्हटलं छान असं झाडल्यावर बस, बिचारा मस्त असं आपली वाटी घेऊन उठला बसला. आणि तुम्हाला आवाजामध्ये थोडासा चेंजेस वाटत असेल तर माहीत नाही आता उन्हाळ्यामुळे काय हा प्रॉब्लेम आहे. आता हिवाळ्याचं तर होऊन गेलं, पण उन्हाळ्यात पण परत हा घशाचा जो प्रॉब्लेम आहे ना तो चालूच, माहीत नाही एक एक मागे मागे काय काय असते ते.
तर इथे छान असं सगळं काही पोर्चपर्यंत झाडून घेतलं आणि आत्ता सगळ्यात मोठा टास्क आहे तो हा. खूप मला कंटाळा येतो हे रोज रोज अंगण संध्याकाळी झाडायचं. सकाळी तर आपल्याला नित्यप्रमाणे झाडावंच लागते, पण संध्याकाळी झाडाचा खूप असा कंटाळा येतो, माहिती नाही, कारण पा कचरा काहीच नसतो, फक्त पानं असते, म्हणजे माती वगैरे काही नसते, जेणेकरून की पाय पाय आतमध्ये होईल. पावसाळ्यामध्ये असते थोडंफार, पण ना आता उन्हाळ्याचं सगळं काही स्वच्छ असते. तीन चार वेळा झाडून झाडावंच लागते ते, वरच्यावर तीन ते चार वेळा होतेच. बाराच्या दरम्यान तर इतकं होते की खूप, म्हणजे सगळे कामं झाल्यावर ना एक झाडू इथे मारावंच लागते, त्याच्याशिवाय स्वच्छ दिसतच नाही. नाहीतर असं वाटते की घरातलं तर सगळं आवरलं, पण इथे खूप सारा पसारा दिसतो. म्हणून मी एक दोन मिनटं काढून इथलं पूर्ण वरच्यावर उचलून घेते, नाही तर उभ्या उभ्या असे पानं तरी उचलून बाहेर फेकते. कुणाला असं वाटत असेल की हे नेहमी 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 रोजच्या रोज काय हे पानं उचलतच राहते, पण आपलं दारासमोरच बिलकुल असं असते पतझड, तर काय करणार आहे. आणि मुलं ते पानं असे पायाने तुडवून तुडवून असे क खेळतात, मग त्याचा कचरा जो आहे ना तो जास्त होतो. म्हणून म्हटलं ते की व्यवस्थित जिथल्या तिथे आणि वेळच्या वेळी झाडलं की स्वच्छही राहते. बघू शकता तुम्ही कसं दिसत होतं आणि आता कसं दिसत आहे. झाडतपर्यंत नळं हे ठरलेलेच आहे. नळं आले, भांडे वगैरे थोडेसेच होते, घासून घेतले.
तर ना आता इव्हनिंगचे सगळे काही कामं झाले आणि आता रिदूला ना थोडंसं फिरवते इथे, कारण खूप वेळचा बिचारा वाट पाहत आहे, एकटाच खेळत आहेत. बघू शकता इकडे एकटाच किती वेळचा खेळत आहे. तर ना लॉक करून घेते म्हणजे काही टेन्शन राहत नाही. चला चला, तिकडे नाही जाऊ बेटा, हाय तिथे बघ, मी तुला घरी नेऊन घे.
रिदूची रस्ता असो, घर असो, कुठंही असो, चालूच असते त्याची मस्ती. त्याला घेऊन जात होती, एका दिशेने जायचं तर तो दुसऱ्या दिशेने पलटत होता, असं त्याचं चालू असते. आणि मग खूप वेळ खेळ खेळ झाला, ग्राउंडमध्ये आला आणि शेवटी तो पडलाच. हे कायम ठरलेलं आहे की हसत हसत घरून निघायचं आणि रडत रडत घरी जायचं. एवढं लागलं त्याला तरी पण ना, म्हणजे असं थोडंसं नाही का तोंडाला, पण त्याला घरी जायचंच नव्हतं. म्हणजे दादा खेळत आहे इथे, मला पण खेळू दे. आणि त्याला सगळ्या गोष्टी बोलता येते, ह्या गोष्टीचं मला आश्चर्य वाटते की तो त्याच्या भाषेमध्ये ना बोलतोच बोलतो. घरी आल्यानंतर थोडा वेळ पोर्चमध्येच बसली, परत त्यांना बाहेर खेळू दिला अंगणामध्ये आणि नंतर फ्रेश करून दिलं. स्मितूचं Smitu करतो, पण याच्या मागे खूप माझा गोंधळ असतो, खूप दमछाक म्हणते ना तो प्रकार हे पोरं करून टाकते. म्हटलं चला आपणही थोडंसं फ्रेश व्हावं, फ्रेश होऊनच सगळ्या कामाला तर लागते. पण ना आता दिवाबत्तीची वगैरे वेळ असते तर फ्रेश होऊन जाते आणि नंतर परत स्वयंपाकाला लागते. आज दिवाबत्ती वगैरे नव्हती करायची, पण स्वयंपाक हा होताच, कारण एवढ्यात नाहूंचा फोन आला की निघाले नागपूरवरून आणि पोहोचणार अकरा ते बाराच्या दरम्यान. एवढ्या लेटपर्यंत पोहोचणार तर निवांतच होतो स्वयंपाकासाठी, पण स्वयंपाक थोडासा लवकर केला ना की मुलंही छान बसून व्यवस्थित गरम गरम खातात आणि वेळेत दिलं ना तर मुलं खरंच जेवण पोटभर करते ना. उशीर केला तर मुलांचं असं असते की जेवणाला ना त्यांचं नकोसं वाटते त्यांनाही. आणि इथे बघू शकता थोडंसं साधं सिंपल प्रकारे माझंच तेच मॉइश्चरायझर लावते, ते ओरिफ्लेमचंच मी जे काही मी ओरिफ्लेम करते त्याचं.
चला तर आता ना छान अशी फ्रेश झाली, खूप मस्त वाटत आहे. आता थोडं मोबाईलचा प्रॉब्लेम दिसत असेल तुम्हाला, कारण रात्रीच्या वेळी हा मोबाईलच तसा आहे की सकाळी खूप छान क्लिअरिटी देतो, पण रात्र म्हटलं ना तर याचा प्रॉब्लेम चालू होतो. म्हणून मी सहसा होईल तेवढं ना पॉसिबल करते की सकाळचे व्हिडिओ शूट करायचे, पण काही कारणास्तव ना कधी कधी हेही गोष्टी तुम्हाला शेअर कराव्याशा वाटतात किंवा कधी कधी ना सकाळी पॉसिबल होत नाही गडबडीमध्ये. आज जसं अहो वगैरे घरी नाही येतील ते अकरा वाजता, तर आता स्मितूला बसवते मी अभ्यासासाठी आणि स्वयंपाक करते, कारण न स्वयंपाक करून ठेवायसाठी सांगितलं, आत्ताच फोन येऊन गेला. तर आता वाजलेले आहे साडेसात. आता येऊन तर भरपूर वेळ झाला, मी घरी आली, पोर्चमध्ये बसली, भरपूर वेळ बसली आणि बहिणीशी बोलली, त्यांच्याशी पण बोलली, कधी येणार काय येणार. पण आता अकराला पोहोचणार, आता अकराचे बाराही वाजू शकतात, त्यांचा येण्यावर ठरलं ते. पण आम्ही जेवण खाऊन तर करणार, प्लस त्यांच्यासाठी बनवून ठेवते. तर आता ना पहिलेच मी तुला लावते कामी, कारण त्यांनी लावून ठेवलेली आहे टी व्ही. आता त्याला बंद करायला लावते, अभ्यास करायला लावते आणि मी करते माझा स्वयंपाक आणि नंतर परत भेटते.
हे बघा दोघांच्या दोघंही असे चेहरे करून बसलेले आहे जसं काही यांना पप्पाची खूप आठवण आली. आणि जसं सांगितलं यांना पप्पा येत आहे, ह्या ऋदूला काय समजलं माहिती नाही, एकदम खुश होऊन गेले दोघंच्या दोघंही. आणि स्मितूचं असं असते की पप्पा नसले की मम्मी मी अभ्यास करत नाही, कारण रिधून त्याला खूप इरिटेट करतो. त्याची पेन्सिल घेईन, त्याचं पुस्तक घेईन, त्याचे बुक्स हिसकन, मग एका रूममध्ये पॅक करून त्याला स्वतःला अभ्यास करायला लावते मी. आता कशी कशी त्याला सवय लावायची ह्या गोष्टीचं थोडं थोडं ना तोही इम्प्रूव्ह होत आहे की, कारण त्यालाही समजते की आपण जर होमवर्क वगैरे कंप्लीट नाही केलं तर आपली टीचर आपल्याला रागवणार. आणि त्याच्यामुळे ना मग तोही एका रूममध्ये बसतो. त्याला आधी भीती वाटायची पण आता बसतो दार लावून आणि तिथे सगळं आपला होमवर्क वगैरे करतो. मधामधात मग बघत असते मी त्याला आणि एका रूममध्ये याला ठेवते आणि हा मग स्वयंपाक करत असली की मी माझ्याच मागे येतो रिधू. आणि इथे बनवत आहे मी सकाळी ना, आज सॅटर्डे असल्यामुळे उसळ बनवली होती मटकीची, तर मोठ म्हणतो आम्ही त्याला. तर ती मोठ ना खूप सारी शिल्लक होती, जास्तच झाली होती भिजवण्यात. आणि मग आता पोहे बनवणार होती मी गरम गरम ह्या मोठसोबत, पण आता हे येणार आहे म्हणून मग याला थोडासा रस्सा बनवला, भात तिकडे लावून घेतला आणि आता छान अशा गरम गरम पोळ्या बनवून घेते. छान छान ना तेलाच्या चपात्या करते जेणेकरून मऊ राहणार. बारा वाजणारच त्यांना, अकरा साडे अकरा नंतर म्हटलं तरी पण ते बारा पकडूनच घ्यावं लागते, कारण ते तसंच असते. कारण येणाऱ्यांनी जरी टायमिंग तोच सांगितला तरी त्या वेळेत काही येत नाही. आणि ह्या गोष्टींची आता ना सवय झाली आहे S R P एफपासून तर आपल्या ह्या ड्युटीपर्यंत इतकी सवय झाली आहे की मुलांना सांभाळता सांभाळता यांच्या ड्युट्या बंदोबस्त, कधी पहाटे कधी इथे तर आता.
ते सायरन वगैरे वाजत नाही, पण नागपूरला असताना ना जेवण करण्याच्या ताटावरून उठून जावं लागत होतं, एवढ्या कठीण ड्युट्या होत्या. आणि आता बाकीचे जे काही यांचे साथी आहेत ते अशा ड्युट्या करतातच. तर इथे पोळ्या झाल्या, भाजी पण बघू शकता. थोडंसं आता याच्यातनं पाणी टाकून आणखी याला ग्रेव्ही करते, जेणेकरून छान असं दोघा तिघांनाही पुरणार. तर अशा प्रकारे आजचं जे रुटीन आहे ते होतं. तर भाजी बघू शकता किती छान याला तर्री निघत निघालेली आहे, कारण ऑलरेडी ती उसळच होती आणि त्याला परत ग्रेव्ही बनवली मी, तर ती किती छान त्याला कट आला. आता राहिलेल्या पोळ्या करून घेते आणि पोळ्या वगैरे झाल्यावर ओटा थोडासा पुसपास केला आणि मुलांनाही जेवण दिलं. आणि त्याच्यानंतर दोघांच्या जेवण झाल्यानंतर मस्त्या बघू शकता, पप्पा येणार होते म्हणून झोपायला तयार नव्हते. दहा साडेदहाचा हा टायमिंग होता, तरी म्हटलं त्याला रिधू मितू पप्पा कॅन्सल झालं येणं असं सांगावं लागते, तेव्हा कुठं मग तो झोपला. नाहीतर त्याचं असं असते पप्पा येतपर्यंत मम्मी मी जागाच राहतो, कारण जवळजवळ चार ते पाच दिवस झाले होते अहो घरी नाही आहेत आणि ना आज आलेले आहे.
मला दे ना रिदू.
काय चाललं तुमचा?
Ice cream yummy. <laughs> कशी आहे रिदू?
म्हणजे तुमच्यासाठी उन्हाळा सुरू झाला नाही का?
सीझनची पहिली आईस्क्रीम या खायला. हा रिदू?
कोणता फ्लेवर आहे?
<laughs> चॉकलेट्स आहे.
बटरस्कॉच.
झालं.